अहमदनगर जिल्ह्यातील श्रीगोंदा तालुक्यातील पारगाव सुद्रिक येथील श्री.सुद्रीकेश्वर महाराज मंदिराच्या गाभाऱ्यातील चोरीला गेल्या सर्व चांदीच्या दागिन्यांसह 3 सराईत आरोपींना स्थानिक पोलीस शाखेच्या पथकाने अटक केली. श्री.सुद्रीकेश्वर महाराज मंदिरातून कुणीतरी अज्ञात चोरट्याने मंदिराच्या गाभाऱ्याचे कुलूप तोडून मूर्तीच्या पाठीमागील आणि समोरील बाजूस बसवलेले चांदीचे अर्धगोलाकार आकाराची प्रभावळ, मूर्तीच्या चौथऱ्याच्या समोरील चांदीचे आभूषण असे चांदीचे 24 लाख रुपये किमतीचे दागिने चोरून नेलेले होते. याबाबत श्रीगोंदा पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल आहे. पोलीस अधीक्षक राकेश ओला यांनी चोरीचे गांभीर्य आणि ग्रामस्थांच्या भावना लक्षात घेऊन लागलीच स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक दिनेश आहेर यांना गुन्ह्यातील आरोपींचा शोध घेऊन मुद्देमाल हस्तगत करण्याचे आदेश दिले होते. या आदेशानुसार स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने मंदिरामधील CCTV footage तसेच यापूर्वी मंदिर चोरीचे गुन्हे करणारे आरोपींचा अभिलेख तपासून तसेच तांत्रिक विश्लेषणाच्या आधारे 2 दिवस नांदुरी दुमाला गावच्या शिवारातील डोंगरावर मुक्काम करून भास्कर खेमा पथवे, राजू उर्फ राजेंद्र ठकाजी उगडे आणि भाऊराव मुरलीधर उगडे यांना ताब्यात घेतले. अजून त्यांनी गुन्ह्याची कबुली दिली आहे. ही कारवाई जिल्हा पोलीस अधीक्षक राकेश ओला यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक दिनेश आहेर यांच्या पथकातील सहाय्यक पोलीस निरीक्षक हेमंत थोरात, पोलीस अंमलदार बबन मखरे, रवींद्र कर्डिले, अतुल लोटके, रोहित मिसाळ, अमोल कोतकर, अमृत आढाव, आकाश काळे, भाऊसाहेब काळे, रणजित जाधव, फुरकान शेख, मेघराज कोल्हे, संतोष खैरे, देवेंद्र शेलार, उमाकांत गावडे आणि अर्जुन बडे यांनी केली आहे.
श्रीगोंदा पोलीस स्टेशन हद्दीमधील पारगाव सुद्रिक येथील सुद्रिकेश्वर महाराज मंदिरातून 12 तारखेला चांदीचं सिंहासन हे चोरीला गेलेलं होतं. साधारण 24 लाख रुपये किमतीच्या चांदीच्या सिंहासनाची चोरी झालेली होती. जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक श्री राकेश ओला सर यांनी स्थानिक गुन्हे शाखेला यासंबंधी निर्देश दिलेले होते. त्याप्रमाणे API Thorat आणि त्यांच्यासोबत कर्मचाऱ्यांचं पथक गठीत करण्यात आलेलं होतं. पथकाने घटनास्थळी भेट देऊन CCTV footage, technical analysis तसेच रेकॉर्डवरील गुन्हेगार चेक केले असता रेकॉर्डवरील भास्कर खेमा पथवे, राहणार नांदूर दुमाला, तालुका अकोले हा आरोपी असल्याचं पथकाला निष्पन्न झालेलं होतं. त्याप्रमाणे पथकातील कर्मचारी मखरे, लोटके, कर्डिले, मिसाळ, कोतकर, आढाव, काळे, रणजित जाधव, भाऊसाहेब काळे, फुरकान शेख आदी कर्मचाऱ्यांनी अतिशय मेहनतीने आणि जिद्दीने 2-3 दिवस त्या गावामध्ये तळ ठोकून आरोपी हा जंगलात निघून गेल्याने त्याला पकडणं अतिशय मुश्किल होतं. परंतु पथकाने अतिशय जिद्दीने आणि चिकाटीने त्याचा शोध घेऊन त्याला आपले साथीदार भाऊराव मुरलीधर उघडे आणि राजेंद्र ठकाजी उघडे यांच्यासह ताब्यात घेतलेला आहे. सुद्रिकेश्वर मंदिरातून जे सिंहासन चोरीला गेलेलं होतं ते जसंच्या तसं रिकव्हर करण्यामध्ये, जप्त करण्यामध्ये स्थानिक गुन्हे शाखेला यश प्राप्त झालेलं आहे.